नमस्कार मंडळी, मी वंदना आणि Magic flavours मध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बाजारामध्ये गेली होती, तर आठवड्याभराचं भाजीपाला मी आणून ठेवत असते. तर माझ्या अनुभवानुसार ज्या गोष्टी मी शिकले तर त्या गोष्टी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर भाजीपाला आणत असताना जी भेंडी असते तीच ती कोवळी कोवळीच आणावी आणि ती कशी समजेल की ती कोवळी आहे, तर ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे व्हिडिओमध्ये त्या पद्धतीने आपण ती तोडून बघावी, जेणेकरून आपल्याला ती कोवळी आहे की जरड आहे हे कळेल. तर माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईकसुद्धा करा. तर इथे वांगे जे आहे, जमेस्तोवर वांगे हे कोवळेच आणावे आणि ते कोवळे आहे हे कसं समजणार, तर वांग्यावरची जी स्किन असते ना ती तिला हात लावल्यावर असं खूप छान असं मऊसूतपणा येतो त्याला. तर ती जाणवते की ही को म्हणजे मऊसूत आहे म्हणून ही स्किन. तर असेच वांगे खूप कोवळे असतात, त्यात बिया नसतात. तर भाजीपाला आणत असताना मी माझ्या आठवड्याभराचं नियोजन करत असते, त्याच पद्धतीने मी भाजीपाला आणत असते. तर मी इथे कोथिंबीर आणलेली आहे. तर सांबार आणत असताना मी काय करते, शक्यतो तो कोवळाच आणण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून त्याचे जे देठा आहे ते सुद्धा आपल्याला वापरण्यात येणार आणि चविष्ट. भाजीपाला आणला की मी तो लगेच फ्रीजमध्ये साठवून करत असते त्याची. कारण काय होतं की बाजारामधून आणल्यानंतर तो आरामात आपण तो स्वच्छ करत बसलं की मग ते काम जरा राहूनच जातं. म्हणजे जेव्हाच्या तेव्हा जर आपण कामं आवरून घेतले तर आपला वेळ आणि जो एक्साइटपणा असतो आपल्याला त्या कामाबद्दल तो सुद्धा जात नाही. म्हणून कोणतंही काम हे जेव्हाच्या तेव्हाच केलं तर नीट नेटकेपणा आणि शिस्त आपल्या अंग अंगी येतं. तर मी इथे पटापट भाजीपाला आवरला, कारण उद्याला आहे महाशिवरात्र आणि महाशिवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. तर मी लवकरात लवकर हा भाजीपाला कसा साठवून ठेवते हे मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की फ्रीजमध्ये मी कशा पद्धतीने तो साठवून ठेवते आणि त्यासाठी मी कोणते डबे यूज करते. तर मी आजच्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला सांगणार आहे की भाजीपाला आणल्यानंतर तो कसा स्वच्छ करून आपल्या फ्रीजमध्ये ठेवायचा, जेणेकरून तो आठवड्याभर फ्रेश राहणार. तर मी इथे पाण्यामध्ये मीठ घातलेलं थोडंसं आणि त्यानंतर तो दहा दहा मिनटं मी सगळा जो भाजीपाला आणला होता तो सगळा दहा मिनटं त्या मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेला. तर मिठाच्या पाण्यामध्ये ठेवल्यामुळे काय होतं की त्यावरचे जे कीटकनाशक वगैरे असतात जे आपल्या आरोग्यासाठी हानिकारक असतात तर ते सुद्धा निघून जातात. तर या काही गोष्टी आहे ज्या मी माझ्या अनुभवातून शिकले आणि आज ते तुम्हाला सांगते आहे. तर मी तो धुवून पूर्ण भाजीपाला परड्यावर सुकत ठेवला हवेशीर, जेणेकरून त्यातला जो मॉइस्टपणा आहे तो निघून जाईल. त्यानंतर मटर जे असतात ते साठवून करायचे असेल आपल्याला तर ते काचेच्या भरण्यांमध्येच करायचं. कारण काय होतं की एकतर काचेच्या भरण्यामुळे आपल्याला लगेच आपल्या फ्रीजमध्ये काय काय आहे हे दिसतं आणि त्यामुळे काय होतं एक प्रकारे भाजीपाला कुठे आहे काय आहे सुंदर माहीत पडतं आपल्याला. म्हणून ट्रान्सपरंट भांडेच यूज करायचे, जेणेकरून आपल्याला आपण काय साठवून ठेवलेलं आहे फ्रीजमध्ये ते आपल्याला कळतं. तर मी इथे कोथिंबीर ही सुद्धा पाण्याने धुवून ही पसरवून ठेवलेली आहे कपड्यावर. तर या पद्धतीने जर आपण भाजीपाला स्वच्छ धुवून ठेवला तर आयत्या वेळेला आपल्याला भाजीपाला धुवून तो परत चिर चिरून ठेवायची गरज पडत नाही आणि आपला वेळसुद्धा वाचतो. तर व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. परत.